नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री टी पॉइंट येथे युवक काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने दूध दरवाढीसाठी आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दूध रस्त्यावर ओतलं असून रास्ता रोको देखील केला आहे. दुधाला सरसकट 40 रुपये भाव देण्यात यावा, सरकारने 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे, त्यामध्ये कोणतीही जाचक अट ठेवण्यात येऊ नये आणि केंद्र सरकारकडून दूध पावडर आयात करण्यात येत आहेत ती बंद करण्यात यावी, या प्रमुख मागण्या घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरली होती. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास अवताडे, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, शहराध्यक्ष सुदस्सर पटेल, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, प्रशांत नागरे, अजित भोपळे, शैलेश बोरसे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, शेतकरी, दूध उत्पादक आदींची उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.